महाराष्ट्राला काळीमा फासणारी स्वारगेट येथील शिवशाही बस अत्याचाराची घटना लाजिरवाणी अशीच आहे. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय, परंतु या घटनेवर आता राजकारण सुरू झालं असून विविध राजकीय नेते यामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. दरम्यान नराधम दत्ता गाडे हा माजी आमदार अशोक पवार यांचा कार्यकर्ता असल्याचा आरोप झाला होता. तसे काही फोटो देखील समाज माध्यमांवर प्रसारित झाले होते. याबाबत माजी आमदार अशोक पवार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या आरोपाचं खंडन करत दत्ता गाडे हा खरं तर आमदार माऊली कटके यांचाच कार्यकर्ता असल्याचं शिवशाही न्यूजला बोलताना सांगितलंय. दरम्यान आमदार माऊली कटके यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र अद्याप त्यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाहीये. यावर आता आमदार माऊली कटके काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तत्पूर्वी माजी आमदार अशोक पवार काय म्हणाले ते पाहूया.
सचिन कुलकर्णी, शिवशाही न्यूजचे.
हॅलो.
हॅलो बापू, नमस्कार.
नमस्ते साहेब, बोला ना.
ते जे पुण्याच्या स्वारगेटला जी घटना घडली का नाही,
हो हो.
तो आरोपी आपल्या मतदारसंघातला असल्यामुळं मला प्रतिक्रिया हवी होती फोनद्वारे तुमची.
काय झालं आता बघा, म्हणजे त्याचा आणि माझा आमचा तर काय दुर्गामी कुठंच संबंध नाही, काही काय नाही.
बरोबर.
कधी 10-15 वर्षापूर्वी गावात एखाद्याचा वाढदिवस असतो तेव्हा आपला फोटो टाकतो म्हणून त्या फ्लेक्सवर कदाचित तो एक 25-30 फोटो टाकतात पोरं, त्याच्यात असू शकतो, याचा टाक त्याचा टाक, बरं का.
हां.
पण हा आत्ता तुम्ही नीट माहिती घेतली तर ह्याचा DPवर कुणाचा फोटो आहे, हा त्याच्या घरी कोण जेवायला गेलो होता, हे आमदार गेलते का नाही गेलते, पूर्ण त्याचा गावाला माहिती.
हं, हं. हं, हं.
त्याच्या एका मावस भाऊ का कोणी एक क्लिप चांगली केली साहेब, तुम्ही पाहिली कधी?
नाही.
की का म्हणजे राजकारणाने खोटं बोलू नाही ना की त्यांनी तुमच्यासाठी एवढं केल्यावर माझा काय संबंध नाही असं म्हणतं, असं काहीतरी क्लिप आहे. मी तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे का?
हो हो बापू आहे. बरं ऐका ना बापू.
मी तुम्हाला पाठवतो त्याचा मावस भाऊ का कोण आहे त्याचा, मामे भाऊ.
बरं बरं ऐका ना बापू, मला ते म्हणजे पॉलिटिकल बाईट नाही पाहिजे.
हं. मग सांगा की
झालेल्या घटना संदर्भात तुमचं एक लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं काय अशा प्रकारच्या घटना.
साहेब, अशा गोष्टीला अशा माणसाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, मी त्या दिवशी सांगितलं.
बरोबर.
आणि सगळ्यात साहेब चूक सुद्धा त्या आगारवाल्याची पण आहे ना साहेब, की तिथं तो कचरा असणं, तशी बस पडणं.
होय.
अरे तुम्हाला ड्युटी दिली, तुम्ही काय राज्याचे प्रमुख नाही, तुम्ही ते आगारचे प्रमुख आहे ना, कोणी अबक असेल मला माहिती पण नाही साहेब कोण आहे, पण तो आगारच्या प्रमुखाची साहेब ही ड्युटी, तुम्हाला एक उदाहरण सांगतो.
हं. हो हो बरोबर. हं, हं, हं.
2009ला मी आमदार झालो आणि शिरूर ST स्टँडमध्ये आत जाण्यासाठी जिथून ST आत जायची तिथं एक चांगला मोठा खड्डा होता, म्हणजे लव गेअर टाकल्याशिवाय गाडी जात नव्हती.
हं, हं. बरोबर. हो.
मी त्या आगार प्रमुखाला बोलावलं, म्हणलं भाऊ इकडे किती खर्च लागला रे या खड्ड्याला, म्हणलं भरायला एवढं डांबर, काय मला 1000-1200 नाही लागायचे, तुला किती अधिकार आहे खर्च?
हं. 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 हं, हं, हं. हं. बरोबर.
हाय म्हणला. मग म्हणलं लाज वाटाय पाहिजे, अरे लवघेर प्रत्येक गाडीतून जाताना जाते आणि तुला 1000-1200 तू म्हणतोय, तुला अधिकार आहे, तेवढं डांबर फक्त त्या खड्ड्यात भरायचे म्हणलं तरी तुला जमाना का म्हणलं.
हं.
किती वर्ष मी बघतोय. मी तिथून साहेब त्यावेळेला परिवहन मंत्री विखे पाटील होते, 2009ची सुरुवातच असेल, मी नवीन आमदार होतो.
हं. बरोबर.
मी त्यांना फोन लावला, म्हणलं साहेब माझा ST stand फार खराब झाले, मला इथलं डांबरीकरणाला 10 लाख देतो का?
हो, हो. हं. हं.
देतो म्हणले लगेच.
हं, हं, हं.
साहेब 10 लाख दिले.
हं. हं, हं, हं.
मग ह्याचे काय ड्युटी आहे का नाही ह्या आगार प्रमुखाची? कोण येतो बक की बाबा रे ती ST ती बस पडली सलून तिथं सडत, नंतर तिथं कशाच्या काय काय सापडलं घाणेरडं सामान सगळं, मग हे काय करतात?
अगदी, अगदी. हं. बरोबर. हं, हं, हं.
त्याचे काय ड्युटी? तो काय फक्त आला आणि त्या ऑफिसमध्ये बसून घरी जातो, एवढंच काम करतो का तो? पण साहेब दायित्व नावाची गोष्ट बरं का, अनेक म्हणजे असे काही चांगले अधिकारी निश्चित आहे, पण काही असे की दायित्व नावाचं की हे आपलं आहे, हे कधी होतं?
अगदी बरोबर. हं. हं, हं. हं, हं, हं. हं.
हे जर माझं आहे म्हणून समजून तुम्ही काम केलं तर ते राहतं साहेब, तर ती स्वच्छता राहणार, त्या बसेस चांगल्या राहणार.
हं.
हे काय सरकारचं आहे, मग मेलं.
बरोबर. हं. हं, हं.
जसं मी नेहमी सांगतो की घरातली लाईट साहेब आपण पहाट दिवस उजाडायच्या आधी बंद करतो
हं. हं, हं.
आणि रात्री चांगला अंधार लावल्याशिवाय लावत नाही.
हं, बरोबर.
इथं आमच्या तुम्ही प्रत्येक गावात महाराष्ट्रात हा मुद्दा मांडला होता विधानसभेत, तुम्ही अनेक खेडेगावात जा साहेब 24 तास लाईट चालू आहे, अरे दिवसा बंद का करीना ते सरकारचं?
हो. हो, हो, हो.
अरे सरकार असलं तरी तुम्ही आम्ही एक एक रुपये देतो ना त्याला साहेब.
हो ना. सरकारचं म्हणजे आपलंच आहे का?
हे मग हे जर नाही कळालं मला, म्हणून त्याचं मला जास्त वाईट वाटतंय. हे घटना तर एकदम हे म्हणजे घृणास्पद आहे आणि अशा पद्धतीनं तिथं स्वारगेटसारख्या पुणे शहरामध्ये भरवस्तीत असा प्रकार होणं साहेब पटेल का कोणाला?
हं. हं, हं, हं. हं, हं, हं. नक्कीच, नक्कीच.
म्हणजे त्याला तर कडक शिक्षा ते आणि ह्याला बी कडक शिक्षा झाली पाहिजे. आणि त्याचे फोन डिटेल साहेब शोधा ना त्या आरोपीचे, हा कोणाच्या संपर्कात होता, काय काय झालं, याला पकडला पळाला होता तो कोणाकोणाला फोन करीत होता, किंवा त्याच्या आधी काहीतरी असेल ना 8-15 महिन्याभराचं रेकॉर्ड काढा ना.
हं. हं, हं, हं. हं, हं. बरोबर. बरोबर आहे. बरोबर. हं.
त्यामुळे ST महामंडळानं साहेब त्यांचा कारोबार नीट सुधरवणं. मी तुम्हाला हा इथं मला बघा, मी माझ्या आमदार शेवटच्या वेळी शिरूर ST स्टँडमध्ये गेलो साहेब, एक तिथं माणूस बसायचा आणि तो ह्याचे पैसे गोळा करायचा.
हं. हं. हं, हं, हं.
टॉयलेटला गेला ना माणूस की तो, अरे म्हणलं तुला कोणत्या कायद्यात बसवला इथं, तुझा काय संबंध आहे, हे काय सुलभ नाही ना हे इथले ST स्टँडचे तू पैसे गोळा करतो का म्हणलं.
बरोबर, बरोबर. हां, हां. अगदी, अगदी. बरोबर. बरोबर.
आणि सुलभला टॉयलेटला पैसे नाही साहेब, मग त्याचे बी पैसे तुम्ही कशाचे बी पैसे गोळा करतायत.
बरोबर.
आणि ती घाणेरडी लोक माणूस म्हणतो मरू जाऊ द्या कशाला 2 रुपये 5 रुपयासाठी.
बरोबर, खरं आहे.
मी तिथून त्यावेळेला जिल्हा जो प्रमुख असतो ना आगारचा, त्याला फोन, विभाग नियंत्रक त्याला फोन केला, म्हणलं साहेब हे बघा काय चाललंय इथं, काय तुम्ही थांबवणार आहे का नाही?
हां, विभाग नियंत्रक. हं.
त्या डेपो मॅनेजरला, ती लेडीज होती त्यावेळेला, तिला बोलवलं, ताई असं चालतं का कोडं म्हणलं.
हं, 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 हं. हं. हं, हं, हं. अगदी खरं आहे बापू.
आणि मग आपण काय करतो, पोलिसांना बदनाम करतो, अमुक करतो.
हं, हं, हं.
आता मला सांगा, पोलिसांची संख्या तुटपुंजी साहेब, कुठं कुठं लक्ष ठेवणार?
हं, हं, हं.
तर बस ह्याचं काम आहे ना आगार प्रमुखाचं. अरे तू स्वच्छ ठेव, तिथं कशाला ठेवली, कुठं असेल त्यांचं तिकडं ते नेऊन पाठव किंवा बंद करून ठेव ना.
हं, हं. हं. खरं आहे, खरं आहे.
दरवाजे उघडन, सगळं उघडन, चादरी काय सापडते तिथं, काय काय सापडलं, म्हणजे कठीण आहे.
हं, हं. हे झालेल्या घटनेबद्दल एसटीची जास्त जबाबदारी आहे असं तुमचं मत आहे?
एसटीचं तर म्हणजे अशा गोष्टी का होतात, जास्त जबाबदार असं म्हण, हा जबाबदार हे ना आला घेतो आरोपी, पण एसटीची जबाबदारी स्वच्छता राखण्याची काही तिथं आहे का नाही काय?
हं. हं. अगदी, अगदी, अगदी. किंवा बसला सुरक्षित जागी लावणे, त्याला कुलूप लावणे, लॉक करणे, ह्या गोष्टी आहेत.
हा, म्हणजे हे गोष्टी करणं गरजेचं आहे ना.
बरोबर, अगदी खरं आहे.
आणि आरोपीला तर चांगली मोठी शिक्षा झालीच पाहिजे.
बरं.
म्हणजे काही काही ते काय तुम्ही काही ठिकाण बिकाण काय म्हणजे त्याला काय ST bus स्थानक साहेब सगळं गर्दीचं ठिकाण आहे.
खरं आहे, खरं आहे.
आणि मला माहीत नव्हतं त्याच्यावर पहिले गुन्हे सिरियस गुन्हे आहेत वाटतं साहेब.
हो आहेत. 4-6 गुन्हे आहेत त्यांच्यावर, त्या व्यक्तीवर.
आणि त्यात लेडीजची वाटतं पण काहीतरी कुलकर्णी साहेब.
पैकी 4 जण फिर्यादी हे महिलाच आहेत त्याच्याबाबत.
बघा ना, म्हणजे याचा अर्थ हां
बॅग चोरीच्या आहेत, चोरीच्या आणि छेडछाडीच्या घटना आहेत.
पहा ना मग आता. आणि अशाकडं तुम्ही सगळं निवडणुकीचं नियोजन देताय अशा माणसाकडं, म्हणजे काय म्हणावं यांना?
हं. बापरे!
हां, उज्जैनला यात्रा गेल्या ना साहेब, प्रमुख जे 7-8 होते ना त्यात हा एक होता ना.
<chuckles>
आणि ते रेकॉर्ड काढा ना, आता तिकडचं रेकॉर्ड तर आम्हाला मिळत नाही, पोलिसांना मिळेल का नाही कुठलं तरी?
होय का? नाही, आम्ही बरोबर आहे, मिळायला पाहिजे.
पोलिसांनी तिकडचं बी शोधलं पाहिजे, हा किती दिवस तिकडं होता, काय केलं, कोणाबरोबर गेला, कोणत्या बसमध्ये गेला, काय काय करीत होता हा, आणि ह्याच्या घरी जेवायला कोण गेलं होतं, गाव सांगते ना साहेब.
हं, हं. हं, हं, हं. बरं.
ती एक तुम्हाला क्लिप पाठवतो, त्याचा मामे भाऊ का कोण काय बोलतोय बघा. माझं काय म्हणणं आहे, तुम्ही नाकारू नका ना.
बरं, बरं, बरं. हां, हां.
तुमचा काय फोटो काढणं वेगळं साहेब, फोटोला मी ऑब्जेक्शन नाही घेणार. उद्या कोणी शेजारी उभं राहतो, फोटो काढतो, पण तुम्ही जर त्याच्या घरी जेवायला जात असाल आणि परत तुम्ही नाकारता असाल की माझा काही संबंध नाही, नाकारू शकतो का माणूस असं कोणी
फोटो हां, हां. हं, हं, हं. बरं, बरं, बरोबर.
का नाकार मला सांगा साहेब.
हं, हं, हं.
संबंध आहे म्हणून नाकारू असताना नाकारू नका ना तुम्ही. ठीक आहे, ते त्या कृत्याचा तुमचा काही संबंध बी नसेल, पण संबंध नाही हे म्हणणं चुकीचं आहे.
बरोबर. हं, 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 हं.
जो कोणी असेल अबक, त्याचा कोणाचा संबंध असला असा माझा आरोप आहे.
हां, हां. बरं.
आणि पोलीस खात्यानं शोधा, हे काय तुमचं माझं काम नाही साहेब,
बरोबर, बरोबर.
आपण शोधत बसायचं का?
नाही, नाही. आपलं काम नाही ते.
बापू धन्यवाद शिवशाही न्यूज सोबत बोलल्याबद्दल.
हो हो, तर ते त्याला कडक, जास्तीत जास्त कडक शिक्षा तर झालीच पाहिजे.
बर.
आणि ती सगळं पोलिसांनी शोधावं चांडाळ चौकटी सगळी.
बर.
मी तुम्हाला पाठवतो साहेब.
चालेल. याबाबत काही तुम्ही पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा झाली का तुमची?
नाही, आता अटक झाल्यामुळं मग आम्ही शांत नाही तर आम्ही मोर्चा काढणार होतो आता.
बर बर ठीक.
पण अटक झाली ना त्याला आता.
बर बर.
अटक झाल्यावरती मग आम्ही आपलं शांत बसलो.
बरोबर बरोबर. चालेल.
असं.
बापू धन्यवाद.
चालेल, okay okay, thank you, thank you Kulkarni Saheb.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.